नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? निवांत असाल तर चला, आमची झाली आता दुपारची सुरुवात, त्यामुळे शुभ सकाळ काय म्हणायला येत नाही आणि गुड आफ्टरनून पण म्हणायला नाही, दोन्हीच्या मध्ये कंबाईन आहे. मी दाखवते आता. हे बघा, इथं मी हे घेतलं आहे भरडून, इथं दळून घेतलं आहे, आता असं केलं आहे. आणि आज छाटायला माणसं असल्यामुळं त्यांना चहा न्यायचा आहे करून, तर चला चहा नेऊया करून. चला आले बघा मी चहा घेऊन. ह्याच्यात ह्या बाटलीत चहा आणला आहे आणि ह्याच्यात भाकरी आणि दोन पेढं चहा पिण्यासाठी आणल्यात, दोन माणसांसाठी पेढं आणल्यात चहा पिण्यासाठी. तर चला, अशी रानातली काम आली ना, घरची रानातली रे काय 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 उठते. चला जाऊया मग, बघूया. अशी आले छाटायच्या बागेत, इथं असं गडी छाटायला, अशी झाडं छाटून काढली ती, मस्त काढली ती. चला ही अशी ती, त्यांना आणला चहा, ते चहा पिते ती. चला जाऊया आपण. आता घरचं सगळं उरकून आणि इथं काल सारं ओढून गेलं, हे गेलं काल, अहोनी काल सारं ओढून गेलं. मी काल मला काय लय जमलं नाही इकडे. आणि आज मी आले दारं धरायला इथं, कारण की दारं धराय माझा नंबर आला आहे. हे असं सारं वडलं, थांबा पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवते. हे असं पाणी, घरनं पाणी इथं यायला लय थोडं येते, म्हणून आपण इथं नाही केलं असं. आणि हे असं एवढं सारं वडलं ते, असं सारं वडलं ते, ते येऊन गेलं, मला काही जमलं नाही यायला. असं सारं वडून. आणि हे वड्याचं पाणी आता घेऊया, कधी व्हायचं भिजवाय काय माहिती. आता 12 12:30 वाजून गेले. मी भिजवते, परत दाखवते किती भिजलं आहे ते. चला आता मी चालले घरी, कारण की मी एवढं भिजवलं आहे निम्मा. आता ते येते ना, त्यांची सुट्टी झाली छाटायची. कारण की घरी बी बघायचं, घरी जनावरं मेंढरांना वैरण टाकायची, टाईम झाला, 3 3:30 वाजत आले आता. मग घरचं करून येऊ. चला, हे असंच भिजलंय सगळं, एवढं असंच हे असं भिजलंय. आता राहिलेलं ते घेतेला भिजून. तोपर्यंत आपण व्हिडिओला इथंच एंड करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. बाय.